सरकारमधले अनेक मंत्री आता औरंगजेबाच्या कबरीच्या मागे लागले त्यानंतर सुरक्षा देखील आता वाढवण्यात <laughs> आली आहे कुणी औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी हो आक्रमक आहे हो तर कुणी वाचवण्यासाठी आक्रमक आहेत हो सगळ्या मार्गावर प्रवास करते असं वाटतं माझी हात जोडून या महाराष्ट्राच्या मायबाग दोनशे आमदारांच्या सरकारला विनम्र दोनशे अडीचशे जोडे काय त्यांचे आमदार आहेत आणि सत्तेमध्ये माझी हात जोडून छंद्र मदतीचा महाराज शाहू फुले आंबेडकरांचा महाराज हा इतिहासकारक आहे इतिहासात जरूर रवा त्याचं राजकारण करून इतिहासकारकांना तो निर्णय घेऊ जो काय अयोग्य योग्य इतिहासकारक ठरवते काय योग्य काय अयोग्य हा पहिला होता दुसरा बाकीच्या या गोष्टींमध्ये हा बऱ्याच गोष्टी म्हणजे परवाच्या दिवशी जेजुरीचा जो विषय निघाला या आस्थेच्या विषय मी स्वतः जेजलीला वर्षातून पाचसा वेळा खूप प्रत्येकाचा वैयक्तिक आस्थेचा विषय त्याच्यात डाव करण्या मताची मी आहे प्रत्येकाच्या आस्थेचा हेच आपल्याला शिकवले हेच मराठी आणि भारतीय संस्कार आहे त्यामुळे ह्याच्यात रमण्यापेक्षा ते इतिहासकारकांना काम करू द्या ते आपल्याला रिपोर्ट देते आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार निर्णय घेते करण्यापेक्षा आत्ता जे एक्सपर्ट त्यांना ते काम द्या आता आपण आणि या सरकारने भारताची आणि महाराष्ट्राची इकॉनॉमी महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार टॅरेस होणारा इम्पॅक्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या शिक्षकांच्या आत्महत्या शिक्षण ह्या सगळ्यावर काम करतो आणि याच्यासाठीच त्या नोकोजिलाय आणि लांडली बाई योजनेचे पैसे एकवीसशे रुपये कसे होतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला म्हणजे राज्यात इन्व्हेस्टमेंट कशा येतील याच्यासाठी का पण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात क्राईम आणि एक्स्ट्रॉर्शन वाढत आहे कशा गोष्टी चालणार आहे त्या राज्यात रोज एक्स्ट्रॉर्शनच्या केसेस या राज्यात सगळीकडे तुमच्या चॅनलद्वारे वर्तमानपत्र देत कशा इन्व्हेस्टमेंट येतील त्या राज्यात माझं मत तुम्हाला सांगते माझं मत आहे की इतिहासकारकांनी इतिहासाचा अभ्यास करावा आणि आपल्या राज्याला डायरेक्शन द्यावी मी स्वतः नेहमी माझ्या सगळे प्रेस कॉन्फरन्स माझी बातमी सगळं काढायची मला इतिहासावर भयंकर प्रेम आहे ते इतिहास चालू राहावा त्याच्यासाठी ए एस आय आहे एस आय आजकाल आय एस आयवर पण मीडियामधून आहे होतायचा नावाच्या मॅगझिननी इतिहासावर आहे स्टोरी केली त्याच्यानंतर आउटलुक मॅगझिन मी केली आताही माग चार वेळा घेत आली मला वाटतं मी किंवा कशा तर इतिहासाचा सा अभ्यास जरूर व्हावा तो झालाच जा पाहिजे ते पारदर्शक म्हणजे जे खरं आहे सोयीचा इतिहास नाही तो खरा आहे तो इतिहास बाहेर आलाच पाहिजे पण त्याच्याबरोबर उत्तम प्रशासन ताईजे जे म्हणले शिव जय शिवराय काय म्हणायचं उत्तम प्रशासक म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडे तेच राज्य शिवरायांचं स्वप्न राज्य हे राज्य महाराष्ट्रात व्हावं आज आमचा वाद आहे म्हणून मी इकॉनॉमी इकॉनॉमीवर बोलते मी सायक म्हणते इतिहासात जरूर तुम्ही करा इतिहासाबरोबर महाराष्ट्रातील इकॉनॉमिक्स मंजेटिसल डेफिसिट मॅनेजमेंट आणि सगळे प्रोग्रॅमवर शिक्षणात लक्ष घातलं पाहिजे आरोग्यसेवात लक्ष घातलं पाहिजे दहावी बारावी आणि पदवी नंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली